जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ही चालावी पंढरीची, वाट ही चालावी पंढरीची. पंढरीची हाट कौलांची पेट, पंढरीची हाट कौलांची पेट, मिळाले चतुष्ट वारकरी. शब्दांचा अर्थ लक्षात घ्या बाळानो, मिळाले चतुष्ट वारकरी. पताकाचा भार मिळावे अपार, पताकांचा भार मिळाले अपार, होतो जय जयकार भीमा तीरी, होतो जय जयकार भीमा तीरी. हरिनाम गरजता भय नाही चिंता, हरिनाम गरजता भय नाही चिंता, ऐसे बोले गीता भागवत, ऐसे बोले गीता भागवत, ऐसे बोले गीता भागवत, ऐसे बोले गीता भागवत. नटखट यावे शुद्ध होऊन जावे, नटखट यावे, कोणी यावे? अरे नटाने यावे, खटाने यावे, कुठल्याही माणसाने यावे, आणि मग नटखट यावे शुद्ध होऊन जावे. पंढरीला या, नट या, खट या, आमच्या वाळवंटामध्ये नाचा आणि शुद्ध होऊन जा. नटखट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पिठे भावे चोखा मेळा, आय दौंडी पिठी भावे चोखा मेळा, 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 ओ दौंडी पिठी भावे चोखा मेळा. बंधूनो, उद्या आणि उद्या आपला गुढीपाडव्याचा सण आणि त्या सणानिमित्त मी तुम्हाला श्री संत चोखोबांचा अभंग म्हणून दाखवला आहे. त्याचं कारण आहे त्याचं कारण आहे बाळांनो की काही माणसं एक वेगळा संदर्भ जोडून आजकाल इतिहास सांगतात. काय सांगतात की बाबा आता श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर गुढीपाडवा सण निर्माण झाला असे काही मंडळांचं म्हणणं आहे. परंतु तसं नव्हे, तर गुढी गुढी उभारणे गुढी उभारणे म्हणजे काय, तर गुढी उभारणे म्हणजे की आपल्या दारामध्ये एक सण साजरा करणे, आनंदाने गुढ्या पताकांचा भार, गुढ्या पताकांचा भार अशी आमच्या पंढरी रायांची कीर्ती आहे बाबांनो. आणि म्हणून त्याचा संदर्भ एक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा जोडला जातो, परंतु छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा संदर्भ गुढीपाडव्याला नसावा असं माझं प्रांजळ मत आहे. कारण त्याच्यासाठी मी तुम्हाला सात करणी किंवा श सातवाहन राजाच्या इतिहासाची आणि गौतमीपुत्र सातकर्णी यांच्या अभ्यासाची किंवा इतिहासाची थोडीशी माहिती देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला मी पाली लिपीमध्ये हा जो लेख लिहिलेला आहे हा जुन्नर येथील लेख आहे. आता माझे बरेचसे मंडळी माझ्याकडून पाली शिक शिकतात, पाली लिपी शिकतात, पाली भाषा शिकतात, पाली व्याकरण शिकतात. मला कौतुक वाटतं, आनंद वाटतो. बिचारे मला नेहमी फोन करून त्यांच्या आपल्या विचारत असतात. तसंच तुम्ही सुद्धा विचारावं अशी माझी अपेक्षा आहे. तर ही ही गुढी कुठून आली, कशी आली, तर त्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला मी अगदी थोडासा सांगतो. परंतु मी वारकरी सांप्रदायिक असल्यामुळं प्रथम मी माझ्या वारकरी संप्रदायाचा एक तुम्हाला दृष्टांत देतो. हवं तर म्हणा. आमचे श्री संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते, अधर्माची अवघी तोडी. आमचे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अधर्माची अवघी तोडी, दोषांची लिहिली फाडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी, सुखाची उभवी. हा, अधर्माची अवघी तोडी, अधर्माला तोडून टाका. जे तुमच्या मनामध्ये काय काम वासना, घाण वासना असतील, षडरूप असतील, ते संपूर्ण तुम्ही काढून टाका. आणि ह्या हे जे तुमचे जे दोष आहेत ना, दोषांची हे जे काय तुमच्या मनावर दोष लिहिलेले आहेत ना, तुमच्या कागदावर लिहिलेले दोष आहेत ना, दोषांची लिहिलेले जे काय आहेत ना ते फाडी फाडून टाकायचे. आणि मग सज्जना करवी गुढी. सज्जन सज्जन हो, तुम्ही सगळे सज्जनच आहात, मायबाप सज्जन आहात, तर तुम्ही आपली गुढी उभारावी. गुढी उभारावी म्हणजे काय, ती आनंदानं तुमच्या मनातील खळ मळ सगळं टाकून द्या. आणि सगळं टाकून दिल्यानंतर तुम्ही आनंदाने गुढी उभारावी. कारण आमचे महाराज काय म्हणतात, नटखट यावे शुद्ध होऊन जावे, नटखट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पेटी चोखा मेळा, दौंडी पिटी भावे चोखा मेळा. कारण काय, एक दौंडी कधी पेटवायची आपल्याला? नटखट जे असतील ना, दोष गुण की किंवा वाईट वर्तणूक काही जरी असलं तर तुम्ही या आमच्या वाळवंटामध्ये या, तिथं आनंदाने नाचा, नटखट या, शुद्ध होऊन जा, दौंडी पिटी आमचा चोखा मेळा. आणि म्हणून आमचे माऊली देखील काय म्हणते, अधर्माची अवघी तोडे, अधर्माला तुमच्या तोडून टाका, तुमच्या मनामध्ये जे काय घाण विचार ते तोडून टाका, दोषाची लिहिली फाडी, जे काय दोष असतील ते फाडून टाका. आणि मग सज्जना करवी उभारी गुढी. म्हणजे पहा, गुढी हा शब्द कुठून आलाय? तर श्री संत ज्ञानेश्वर माऊलींपासून आला, श्री संत चोखा मेळापासून, म्हणजे तेराव्या शतकापासून आला, बाराव्या शतकापासून आला, तेराव्या शतकापासून आला. मग गुढी हा शब्द कुठं आला? तर गुढी हा आमच्या भागवत धर्मामध्ये, आमच्या भागवत धर्मामध्ये क तेराव्या शतकात गुढी हा शब्द आला. म्हणजे याचा अर्थ असा होता की गुढी छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येच्या संदर्भात आहे का? तर नाही. हा, मी असं म्हणू शकतो की छत्रपती संभाजी महाराजांची हत्या जाणीवपूर्वक औरंगजेबानं गुढीपाडव्याच्या दिवशी केलेली असावी. केलीच म्हणतो मी, असावी नकोय, ती हत्या केलीच आहे. हां हां आता ते बरेच बरेचसे मंडळ आम्हाला आम्हाला विचारतं, मग ते लुगडं का ते टोप टोप वर तांब्या का घातला जातो, ते साडी का नेसवली जाते, ते कशाचं प्रतीक आहे वरती काय? अहो हे पहिलंच आहे हो, आमच्या बारा शतकापासून आहे. आता तुम्ही तर मी तो बारा शतकापासून, मी तरी शिवसेनाच्या दुसऱ्या शतकापर्यंत जाणार आहे. आणि म्हणून तुम्हाला मी हे लेख लिहून दिलेला आहे, हे लिहून काढा वाटल्यास, आणि कधीतरी मला विचारा, मी तुम्हाला सांगत जाईन. हम्म. आमच्या तुकाराम महाराज किती आहे, सोळाव्या शतकातले तुकाराम महाराज काय म्हणतात मग बघा, पुढे पाठविले गोविंद गोपाळ, पुढे पाठविले गोविंद गोपाळ, देऊनी चपला हात गुढी, देऊनी चपला हात गुढी, तुझ्या हातात गुढी दिलेले, पुढे पाठविले गोविंद गोपाळ, देऊनी चपळा हाती गुढी. हम्म. तसंच आमचे स्वामी रामदास महाराज म्हणतात काय, काही बोले रे विठ्ठला, मौन वेश का धरला. कारण रामदास स्वामी महाराजांना देखील पांडुरंगामध्ये राम दिसला. आणि मग पांडुरंगाला प्रश्न विचारला आमच्या रामदास स्वामींनी, अरे पांडुरंगा, अरे रामा, तुझी धनुष्य धनुष्य बाण कुठे ठेवलायस तू? आणि मग तू आता मौन होऊन कमरेवर हातून उभा राहिलायस असं. तर मग हे ते सुद्धा म्हणतात काय, काही बोल रे विठ्ठला, मौन वेश का धरिला, काय मागतो गाठुडी, बोलसीना धरिली गुढी, बोलसीना धरिली गुढी. म्हणजे गुढी हा शब्द कुठं आलाय हे मी तुम्हाला वेगवेगळ्या साहित्य तुम्हाला सांगायचं होतं. आता तर मी लांब जाणार आहे. कुठे? प्रतिष्ठान पैठणला, ज्या ठिकाणी आमचे सातकर्णी गौतमी पुत्र सातकर्णी सम्राट होऊन गेले. आणि त्या सम्राटाचा इतिहास असा आहे बाबांनो की सातवर्णी या सम्राटानं जवळजवळ चारशे पन्नास वर्ष राज्य केलं. आणि त्याच्यामध्ये जे तेवीस सम्राट होते ना, म्हणजे सातवर्णी सातवर्ण सातवाहन वंशाचा जो शिमुक राजा होता त्यानं आपलं राज्य कधी स्थापन केलं होतं? इसवी सन पूर्व दोनला. त्याच्याही अगोदर राज्य होतं, परंतु ते सगळं अशोक सम्राट अशोकाचे मांडलिक होते. पण अशोका सम्राट अशोकानंतर ज्यावेळी राजाची पकड आपल्या राज्यावर राहिली नाही, त्यावेळी जेवढे काय मांडलिक राजे होते त्या सर्वांना सर्वांनी आपापलं स्वातंत्र्य जाहीर केलं, सगळे स्वातंत्र्य झाले. आणि तद्वतच दक्षिण भा दक्षिण भारतामध्ये या ठिकाणी जे सातवाहनचे शिमुक राजे होते, त्या शिमुक राजांचे जे तेवीसावे सम्राट होते, ते तेवीसावे सम्राट म्हणजे कोण? गौतमीपुत्र सातकर्णी. त्यांच्या संदर्भात सांगतो मी, कारण गौतमीपुत्र सातकर्णीनं ज्यावेळी दक्षिण भारतातून म्हणजे उत्तरेच्या वायव्य खंडातून इराणी क्षत्रिय, इराणी क्षत्रप, त्यांना क्षत्रिय नाही ते त्यांनी पुन्हा लावून घेतलं. क्षत्रप म्हणजे क्षत्रिय अजिबात नाही, चालू देणार नाही. क्षत्रिय हे क्षत्रिय आहेत, क्षत्रप हे क्षत्रप आहेत. तर ते जे जे क्षेत्रामध्ये त्या त्याच्यामध्ये एक यवन होते, यवन होते, शक होते, कुसान होते. आणि अशा पद्धतीनं दक्षिण भारतामध्ये जो क्षत्रप होता, क्षत्र म्हणजे राजा समजा, दक्षिण भारतामध्ये जो क्षत्रप होता त्याचं नाव होतं नहपान. आणि नहपानानं उच्छेद मांडला होता कुणाच्या राज्यामध्ये? तर स गौतमीपुत्र सातकर्णीच्या राज्यामध्ये उच्छेद मांडला होता. परंतु सातकर्णी राजानं ह्या नहपानाला परास्त केलं. हे ही लढाई करून ह्याला परास्त केलं. आणि परास्त केल्यानंतर आपल्या साम्राज्यामध्ये सगळ्या लोकांना गुढ्या उभारल्या आणि त्या गुढीचं प्रतीक म्हणून आजही प्रतिष्ठानला पैठणला मोठ्या चौकामध्ये सम्राटानं उभारलेली गुढी आजही तिथं गरुड ध्वजाच्या रूपाने उभा आहे. एक मोठा स्तंभ असा उभा आहे, तो आजही तिथं आहे. त्याला बघा आता का, कारण सात सातवाहन राजानं चारशे पन्नास वर्ष राज्य केलं. इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन पूर्व दोनशे, इसवी सन पूर्व दोनशे तर इसवी सनानंतर दोनशे पन्नास, म्हणजे जवळजवळ साडेचारशे वर्ष रा- वर्ष राज्य केलं. आणि म्हणून मला फक्त इथं काय करायचं होतं, इथं गुढीचा संदर्भ जोडायचा होता. कारण जे मंडळी म्हणत होते ना काय छत्रपती संभाजी महाराजांच्या अं, हत्येनंतर, तर तसं नव्हे बाबा, ही गुढी आपल्याला आपली पारी शिवसेनेच्या पूर्व पूर्वसंध्येला घेऊन जाते. तसंच आता हे झाले सगळे ऐतिहासिक पुरावे, पण याच्या अगोदर दुसरे पुरावे आहेत ना आपल्याकडं, पण त्याला ऐतिहासिक पुरावे म्हणता येणार नाही, आर्किओलॉजिकल म्हणता येणार नाही. कारण प्रभू रामचंद्र ज्यावेळी अयोध्येमधून अं, प्रभू रामचंद्र ज्यावेळी श्रीलंकेमधून रावणाचा रावणाचा वध करून आपल्या अयोध्येला परतले, त्या दिवशी देखील लोकांनी गुढ्या उभारल्या. अहो गुढ्या तुम्ही कधी उभारा हो, त्याचं काय त्याचं काय हे नाही. चैत्र प्रतिपदा हा आपल्या हिंदू धर्माचा पहिला पहिला महिना आहे, म्हणून याला प्रतिपदा म्हटलं जातं आणि गुढीपाडव्यापासून याची सुरुवात केली जाते. आणि याची सुरुवात तुम्हाला सात वर्णी सात करणी राजापासून झालेली आहे. आता प्रभू रामचंद्र अयोध्येत आल्यानंतरही लोकांनी गुढ्या उभारल्या, पण त्या दिवशी पाडवाच असेल असं कशावरून, तर नाही ना, नाही का? कारण रावणाचा रावणाचा वध जो केला तो दसऱ्याला केलेला आहे अश्विन महिन्यामध्ये. आणि मग आपण ते अश्विन महिन्यामध्ये नाही का मग ते रावण दहन करतात, हिंगोलीला करते ती, नागपूरला करते ती. मग रावण कधी दहन केला? दसऱ्याला. मग आज कोणता आहे? आज गो चैत्र आहे. मग अश्विन महिना आणि चैत्र महिना याच्यामध्ये किती अंतर फरक पडतोय? मग इतका दिवस का राम तिथं राहिला होता का? तर तसं काय नाही. तर सांगा तात्पर्य असं की त्याही सणाचा आणि गु- चैत्र प्रतिपदेचा आणि रामचंद्राचं अयोध्येमध्ये आगमन झालं त्याचाही काहीही संबंध इथं मला तरी लागलेला दिसत नाही. असं इथं थांबतो, उद्या आणखी बोलू आपण हवंय तर. जय भीम, जय भीम, जय भीम.